नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. Beed मधील खंडणी प्रकरणी Walmik Karad याला झालेली अटक, त्याच्यानंतर त्याच्यावर लावण्यात आलेला मकोका, या दरम्यान महायुती सरकारमधील मंत्री Dhananjay Munde यांच्या राजीनाम्याची मागणी जोर धरते. राष्ट्रवादी Congress सह सर्वपक्षीय आमदारांनी मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केलेली आहे, परंतु मुंडे राजीनामा द्यायला तयार नाही आहेत. मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणाशी आपला दूरदूरपर्यंत संबंध नसताना आपण राजीनामा का द्यावा असा त्यांचा सवाल आहे. परंतु परिस्थिती अशी निर्माण होते, संकेत असे मिळत आहेत की मुंडे यांची मंत्रिमंडळातून गच्छंती आता निश्चित आहे. राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झालं आणि सुरुवातीच्या काळातच Santosh Deshmukh यांच्या हत्येचं प्रकरण घडलं. Beed मधल्या ज्या टोळीचं नाव या हत्या प्रकरणामध्ये घेतलं जात आहे त्या टोळीच्या कारवाया गेल्या दोन दशकामध्ये प्रचंड वाढल्या. या कारवायांनी उग्र रूप धारण केलं. Beed मध्ये जी राष्ट्रवादी Congress ची जिल्हा कार्यकारिणी आहे त्या कार्यकारिणीवर या टोळीचा वर्चस्व आहे. हे जेव्हा पक्षाध्यक्ष Ajit Pawar यांच्या लक्षात आलं तेव्हा त्यांनी आधी ही कार्यकारिणी बरखास्त केली. याचा अर्थ स्पष्ट आहे की Santosh Deshmukh हत्या प्रकरणाचे शिंतोडे कोणालाच आपल्या पक्षावर नको आहेत. अजित पवारांची ही जी कारवाई आहे ती सूचकसुद्धा आहे आणि Dhananjay Munde यांच्यासाठी हे खूप मोठे संकेतसुद्धा आहेत. Santosh Deshmukh यांच्या हत्येनंतर बराच काळ फरार असलेला Walmik Karad जेव्हा पोलिसांना शरण आला तेव्हा अशी उघड चर्चा होती की कराडच्या विरोधात कोणत्याही प्रकारची कठोर कारवाई होणार नाही आहे. परंतु या कराडवर आता मकोकाच्या अंतर्गत कारवाई सुरू झालेली आहे. मंगळवारी रात्री Dhananjay Munde यांनी राष्ट्रवादीचे अध्यक्ष Ajit Pawar यांची गाठभेट घेतली, त्यांच्याबरोबर सविस्तर चर्चा केली आणि त्याच्यानंतर Dhananjay Munde थेट Parali ला रवाना झाले. वाल्मिक कराडवर मकोका अंतर्गत कारवाई सुरू झाल्यामुळे Parali मध्ये आंदोलनं सुरू आहेत आणि ती शांत करण्यासाठी Dhananjay Munde Parali मध्ये गेले आहेत अशा प्रकारचा खुलासा करण्यात आला. परंतु या खुलाशामध्ये काडीचाही दम नाही आहे. बुधवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं मुंबईमध्ये आगमन होणार होतं. नरेंद्र मोदी शासकीय कार्यक्रमाच्या दरम्यान महायुतीच्या आमदारांशी चर्चा करणार होते आणि या चर्चेच्या कार्यक्रमामध्ये Dhananjay Munde कोणत्याही परिस्थितीमध्ये उपस्थित राहू नये अशा स्पष्ट सूचना होत्या आणि त्यामुळेच Dhananjay Munde मुंबईतून रवाना झाले आणि थेट Parali मध्ये दाखल झाले. वाल्मिक कराडवर मकोका लावल्यानंतर सुनावणी दरम्यान पोलिसांनी न्यायालयामध्ये अत्यंत महत्त्वाची माहिती सादर केली. Santosh Deshmukh यांची जेव्हा हत्या होत होती तेव्हा आरोपी विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले यांनी Walmik Karad यांच्यासोबत फोनवर अनेकदा बोलणं केलं असा तपशील पोलिसांनी न्यायालयात सादर केला. न्यायालयाने सवाल केला, या एका आधारावर तुम्ही वाल्मिक कराडवर मकोकाची कारवाई केली आहे का? आणि तेव्हा पोलिसांनी वाल्मिक कराडची गुन्हेगारीची अख्खी कुंडलीच न्यायालयात सादर केली.
पोलिसांकडे वाल्मिक कराडच्या विरोधात भक्कम पुरावे आहेत आणि या संपूर्ण कारवाई दरम्यान वाल्मिक कराडच्या संपत्तीचे आकडे जे बाहेर आलेले आहेत ते आकडे तर डोळे पांढरे करणारे आहेत आणि त्याच्यामुळे या सगळ्या प्रकरणातून वाल्मिक कराडची इतक्या लवकर सुटका होईल याची सुतराम शक्यता नाही आहे. वाल्मिक कराडकडे किमान हजार कोटीची संपत्ती आहे अशा प्रकारची चर्चा आहे आणि हा जो पैसा आहे तो अर्थात घामाचा पैसा नाही आहे, हा पैसा लुटीचा पैसा आहे. Dhananjay Munde यांनी अनेकदा सांगितलं आहे की वाल्मिक कराड हा आपला अत्यंत जवळचा आणि विश्वासू माणूस आहे. आपल्या इतक्या जवळच्या माणसाकडे इतका पैसा कसा आला याचं उत्तर कदाचित Dhananjay Munde यांना ठाऊक असण्याची शक्यता आहे. कराडकडे जी प्रचंड संपत्ती आहे त्याच्यामध्ये सरकारी कंत्राटातून मिळालेल्या पैशाचा वाटासुद्धा निश्चितपणे मोठा असणार. कराड Beed मध्ये प्रति Dhananjay Munde म्हणून वावरायचा आणि त्याच्याकडे सरकारी कंत्राटं मिळवून देण्याची क्षमता होती. खरं तर त्याच्याचकडे असं म्हणावं लागेल. सुरेश धस जे भाजपचे आमदार आहेत त्यांनी असा दावा केलेला आहे की दोन हजार बावीसमध्ये ईडीने कराडला नोटीस पाठवली होती. खरं तर या नोटीसीवर आता कारवाई होण्याची गरज आहे आणि ही कारवाई पोलीस, ईडी आणि आयकर विभाग यांनी संयुक्तपणे करण्याची गरज आहे. कराडला मकोका लावण्यात आला असला तरी त्याच्यावर या क्षणापर्यंत फक्त खंडणी प्रकरणी आरोप ठेवण्यात आलेले आहेत. Santosh Deshmukh हत्या प्रकरणामध्ये अजून कराडचं नाव घेण्यात आलेलं नाही आहे. ना या प्रकरणामध्ये तो मुख्य आरोपी आहे ना त्याला सह आरोपी करण्यात आलेला आहे. परंतु हे संपूर्ण प्रकरण त्याच दिशेने जाताना दिसतंय. कराडला सात दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे आणि या दरम्यान खूप खळबळजनक माहिती बाहेर येईल अशी शक्यता आहे आणि या प्रकरणाचे शिंतोडे महायुती सरकारवर उडू नयेत म्हणून वरिष्ठ नेते निश्चितपणे प्रयत्न करत असणार. भाजपचे आमदार सुरेश धस यांनी सुरुवातीपासून हे प्रकरण लावून धरलेलं आहे. ते सुरुवातीपासून Dhananjay Munde यांचं या प्रकरणामध्ये नाव घेत आहेत. त्यांनी धनंजय मुंडेंना अक्षरशः टार्गेट केलेलं आहे. त्यांनी वेळोवेळी हा दावासुद्धा केलेला आहे की मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचा आपल्याला पूर्णपणे पाठिंबा आहे आणि तरीही त्यांना जर कोण रोखत नसेल तर याचा अर्थ स्पष्ट आहे की Devendra Fadnavis यांचा धस यांना निश्चितपणे पाठिंबा आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी मुंबईत असताना महायुतीच्या आमदारांसोबत झालेल्या चर्चेच्या कार्यक्रमामध्ये Dhananjay Munde यांना दूर ठेवण्यात आलं. तसं पाहिलं तर राष्ट्रवादी Congress चे अनेक आमदार या चर्चेच्या कार्यक्रमाला उपस्थित नव्हते. त्याच्यामध्ये छगन भुजबळ होते, त्याच्यामध्ये दिलीप वळसे पाटील होते, म्हणजे मोठे मोठे नेते नव्हते. परंतु कोणालाही तुम्ही या चर्चेच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊ नका असं सांगण्यात आलं नव्हतं. मुंडेंच्या बाबत तसं म्हणता येणार नाही आहे. चर्चेच्या या कार्यक्रमामध्ये दिलीप वळसे पाटील नव्हते, भुजबळ नव्हते, तरीसुद्धा त्यांच्याबाबत कोणीही खुलासा केला नाही. परंतु तो खुलासा Dhananjay Munde यांच्याबाबत मात्र करण्यात आला. राष्ट्रवादी Congress चे आमदार अमोल मिटकरी यांनी हा खुलासा केला. त्यांनी असं सांगितलं की ते Parali शांत करायला गेलेले आहेत. फक्त Dhananjay Munde यांच्याबाबत हा खुलासा का? याचा अर्थ स्पष्ट आहे. याला हिंदीमध्ये चोर के दाढी में तिनका असं म्हणतात. Walmik Karad याच्यावर लावण्यात आलेला मकोका, Beed जिल्ह्याची राष्ट्रवादी Congress ची कार्यकारिणी बरखास्त करण्याचा अजित पवारांचा निर्णय आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत महायुतीच्या आमदारांच्या चर्चेच्या कार्यक्रमामध्ये Dhananjay Munde यांची अनुपस्थिती, या तिन्ही गोष्टी, हे तिन्ही संकेत स्पष्ट सांगतायत की महायुतीच्या मंत्रिमंडळामध्ये Dhananjay Munde यांचे फार कमी दिवस राहिलेले आहेत. कारण Mahavikas Aghadi सरकारच्या कार्यकाळामध्ये मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी अनिल देशमुख आणि नवाब मलिक यांच्याबाबत जी चूक केली ती चूक Devendra Fadnavis करतील अशी दूरदूरपर्यंत शक्यता नाही आहे. वाल्मिक कराडच्या खंडणी प्रकरणाशी किंवा Santosh Deshmukh यांच्या खून प्रकरणाशी Dhananjay Munde यांचा संबंध असेल नसेल हे आज ठामपणे कोणीही सांगू शकत नाही. हा पोलीस तपासाचा भाग आहे. परंतु एक बाब मात्र स्पष्ट आहे की या प्रकरणामुळे महायुती सरकारचं तोंड काळं होणार नाही याची काळजी महायुतीचे वरिष्ठ नेते निश्चितपणे घेणार आहेत, त्यांना ती घ्यावीच लागेल आणि त्याच्यामुळे Dhananjay Munde यांना या मंत्रिमंडळातून जावं लागेल. तुर्तास या व्हिडिओमध्ये थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते videographer Ajay Kshirsagar, video editor Vaishnav Dubale. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, आठवणीने सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार आणि धन्यवाद.